दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना अटक झाल्यानंतर नितेश राणेंनी ठाकरेंना डिवचलंय. मफलरवाला आतमध्ये गेला, लवकरच गळ्यात पट्टा असलेला देखील आत जाईल, असं नितेश राणेंनी म्हटलंय.
उद्धवजींच्या सरकारने इथेही 50% सवलत, 50% कर सवलत जाहीर केलेली. मग ती जी मातोश्रीची भेट होती ती नेमकं कशासाठी होती? खोक्यांची चर्चा झाली की कंटेनरांची चर्चा झाली? म्हणून लिकर स्कॅमचं मातोश्री कनेक्शन काय आहे ह्या प्रश्नाचे उत्तर पहिलं उद्धवजी आणि त्याच्या कामगारांनी आम्हाला दिलं पाहिजे. काल मफलरला अटक झाली, आता येणाऱ्या दिवसामध्ये मानेचा पट्टा लावणाऱ्याला अगर अटक झाली तर आश्चर्य वाटण्याची गरज नाही.